गावामध्ये अतिवृष्टीमुळे शेकडो घरांचे व पशुधनाचे मोठे नुकसान झालेले आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा जो आहे तो शासनाकडून मिळालेला आहे. कारण आता शासनाकडून बाधित कुटुंबियांना व शेतकऱ्यांना मोठी आर्थिक मदत मिळण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे. अतिवृष्टीचा खरीप कांदा पिकाला मोठा फटका, 80% कांदा पिकाचे झाले मोठे नुकसान. शेतकरी हवादिल, प्रशासनाकडे मदतीची मागणी. नाशिक जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील कांदा पिकाचे 80% नुकसान झालेले आहे. साखरेचा किमान विक्री दर 4200 रुपये करा, साखर कंपन्यांची प्रशासनाकडे मोठी मागणी. साखर उद्योग आर्थिक संकटातून बाहेर येण्यासाठी इथेनॉलच्या किमतीमध्ये प्रति लिटर 5 रुपये व साखरेचा विक्री दर किमान 4200 रुपये प्रति क्विंटल करण्याची मागणी शुगर कंपन्यांकडून करण्यात येत आहे. धक्कादायक, भारतात दर एका तासाला शेतकरी संपवतोय जीवन, सर्वाधिक प्रमाण महाराष्ट्रात. सातत्याने होत असलेलं पिकाचं नुकसान, सातत्याने होत असलेली अतिवृष्टी याला कंटाळून महाराष्ट्रातील सर्वाधिक शेतकरी संपवत आहेत आपलं जीवन. केंद्र सरकारकडून गहू हरभरा पिकाच्या हमीभावात प्रति क्विंटल 200 रुपयाची वाढ, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. नवी मुंबई विमानतळासाठी दिबा पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब, राज्य शासनाने केंद्र सरकारकडे पाठवला प्रस्ताव. येत्या 9 ऑक्टोबर रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार नवी मुंबई विमानतळाचे उद्घाटन. पूरग्रस्त शेतकऱ्यांना एकनाथ शिंदे यांचा मोठा दिलासा. पूरग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही, दिवाळीपूर्वी मदत देणार, एकनाथ शिंदेंनी दिला शेतकऱ्यांना मोठा शब्द. राज्य सरकारचा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय. कृषी यांत्रिकीकरणाला आता मिळणार मोठे अनुदान. 200 कोटी रुपयाचा वाटपाचा मार्ग आता झाला मोकळा. मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या बाबत अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. आता 1,500 कोटी रुपयांच्या कर्जमाफीचा प्रस्ताव ठरला. पंधरवाड्यात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्याकरिता शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 1582 कोटी रुपयाच्या कर्जमाफीचा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मांडण्यात आला. फुलांना दर अन मागणीही मात्र अतिवृष्टीचे सावट. फुल उत्पादकांना हमखास बाजारभाव मिळवून देणारे सण म्हणजेच दसरा, नवरात्री सुरू आहेत. मात्र अतिवृष्टीमुळे फुलपिकांचे नुकसान, शेतकरी चिंतेत. शेतकऱ्यांनी नाकारली शासनाची मदत. शासनाकडून जाहीर करण्यात आलेली मदत तुटपुंजी असून त्यावर शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह होणे अशक्य असल्याचे ग्रामपंचायतीने ठरावात नमूद केले आहे. शासनाने जाहीर केलेली 85 रुपये प्रति गुंठा मदत तात्काळ परत घ्यावी, करमोडी गावातील शेतकऱ्यांचा संताप.
कापणीच्या मुहूर्तावर आसमानी संकट. पालघर जिल्ह्यातील 350 गावे अलीकडील अतिवृष्टीमुळे मोठे बाधित झालेले आहेत. सुमारे 706 हेक्टरवरील क्षेत्रातील भात शेती आणि शेत पिकांचे ऐन कापणीच्या वेळी मोठे नुकसान झालेले आहे. पीक विम्याबाबत आता अतिशय मोठी बातमी समोर आलेली आहे. पीक विमा कंपन्यांना हायकोर्टाचा दणका. अतिवृष्टीची नुकसान भरपाई का दिली नाही, असा सवाल आता पीक विमा कंपन्यांना हायकोर्टाकडून विचारण्यात आलेला आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना पीक विमा वितरित करण्याचा आदेश आता कोर्टाकडून देण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी. पीएम धन धान्य कृषी योजनेसाठी देशातील 100 जिल्ह्यांची निवड, त्याचबरोबर महाराष्ट्रातील 9 जिल्ह्यांचा समावेश. शेतकऱ्यांना होणार आता मोठा फायदा. मध्य प्रदेश सरकारने घेतला शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. सीएम मोहन यादव यांच्याकडून होणार 8,84,000 शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी 653 कोटीची मोठी मदत. अतिवृष्टीचा ऊस पिकाला बसणार मोठा फटका. राज्यातील साखर उत्पादन घटणार, शेतकरी आणि कारखानदारांवर आर्थिक संकट. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी. 1 ते 31 ऑक्टोबर दरम्यान 100% पीक पाहणी पूर्ण करा, चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिल्या जिल्हा अधिकाऱ्यांना सूचना. मंत्रिमंडळातून दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी समोर येत आहे. विकसित महाराष्ट्र 2047साठी राज्यस्तरीय दुग्ध व्यवसाय अभ्यास समिती स्थापन करणार, मंत्री अतुल सावे यांनी दिली मोठी माहिती. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून मोठी माहिती. दिवाळीपूर्वीच पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता म्हणजेच 2000 रुपये मिळण्याची शक्यता. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्यासाठी eKYC, Aadhaar card link, bank तपशील तपासणी राहणार बंधनकारक. शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी समोर येत आहे, कारण आता राज्यात विजांसह पावसाचा अंदाज आता हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये देखील आता सरासरीपेक्षा जास्त पाऊस राहण्याचा अंदाज देखील वर्तवण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींची चिंता वाढवणारी बातमी. लाडक्या बहिणींना यंदा आता दरवर्षीप्रमाणे भाऊबीजेची भेट मिळणार नाही, कारण आता राज्य सरकारकडून eKYCची मोठी अट घालण्यात आलेली आहे. आता पडताळणीनंतरच मिळणार पुढचा हप्ता. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी व कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. आता वाढीव आर्थिक मदत द्यायची की कर्जमाफी, मुख्यमंत्री 2 दिवसात शेतकऱ्यांसाठी करणार मोठी घोषणा.
नुकतीच पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कृषी यांत्रिकीकरण अनुदानाला मोठी मान्यता देण्यात आली. 200 कोटी रुपयांच्या वाटपाचा आता सरकारकडून मार्ग मोकळा करण्यात आला. आता शेतकऱ्यांना शेती उपयुक्त यंत्र खरेदीस होणार मोठी मदत. चांदवड तालुक्यात केंद्रीय कृषी उद्यान पथकाने केली पिकांची पाहणी. जिल्ह्यात कांद्याचे भरघोस उत्पादन होण्याचा शेतकऱ्यांचा विश्वास. अनेक भागात अतिवृष्टीमुळे कांदा पिकाचे मोठे नुकसान झाल्यामुळे मागणी वाढण्याची देखील वर्तवली शक्यता. पांदन रस्ते मोकळे करा तरच मिळेल सरकारी योजनेचा लाभ, प्रस्ताव विचाराधीन. राज्यात 40,000 किलोमीटर बळीराजा पांदन शेतरस्त्यांचे कामे सुरू. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी बातमी समोर. ई-केवायसी करताना अडथळे, आधार OTP येईना. लाडकी बहीण योजनेला पर्याय मार्ग काढण्याची लाडकी बहिणींची विनंती. लाडक्या बहिणींची ई-केवायसी होईना, संकेतस्थळावर हाय ट्रॅफिक, लाडक्या बहिणींमध्ये धाकधूक. आता पती वडिलांचे देखील उत्पन्न तपासले जाणार. ई-केवायसीला पर्याय मार्ग काढा, लाडक्या बहिणींची मागणी. हेक्टरी 8,500 रुपयांची मदत हा शेतकऱ्यांचा अपमान, वंचित बहुजन आघाडीचे सुजित आंबेडकर यांचा सरकारवर मोठा आरोप. पूर्णा येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पूर्णा येथील कारखान्याचे ऊस उत्पादकांना मोठे दसरा गिफ्ट. 106 कोटी रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये करण्यात येणार जमा. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे शेतकऱ्यांसाठी आता नवे कर्ज धोरण लागू होणार. शेतकऱ्यांना होणार याचा मोठा लाभ. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत निधी जमा होण्यास सुरुवात. कंधारला 500 कोटीचा निधी, 67,000 शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच मोठा दिलासा. 4,53,000 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची ई-केवायसी रखडली. ई-केवायसी करण्यासाठी शेतकऱ्यांच्या पहाटेपासूनच सेतू केंद्रावर रांगाच रांगा. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी. आता 14,000 लाडक्या बहिणी होणार अपात्र. सर्वेक्षणामध्ये वृद्ध महिलांना वगळले जाणार. 63,000 लाभार्थी पुन्हा होणार अपात्र. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पाणी उसरले, दिवाळी होणार गोड. 2653 कुटुंबांना प्रत्येकी 10,000 रुपयांची शासनाकडून मदत मंजूर.